नवनियुक्त काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्रे प्रदान. जनतेची कामे करून पक्षाने दिलेल्या संधीचं सोनं करा, पृथ्वीराज पाटील. सांगली जिल्हा शहर व ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या अनुसूचित जाती, औद्योगिक सेल व महिला अल्पसंख्याक आघाडीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. रोशन सांगलीकर, सांगलीवाडी शहर जिल्हा सरचिटणीस अनुसूचित जाती, प्रशांत होवाळे, बुधगाव ग्रामीण सरचिटणीस अनुसूचित जाती, सचिन कांबळे, बिसूर ग्रामीण सचिव अनुसूचित जाती, गजानन लोहार, सांगलीवाडी शहर उपाध्यक्ष औद्योगिक सेल, प्रमोद आवळे, कसबे डिग्रज मिरज तालुका सचिव अनुसूचित जाती व फरजाना मुलानी, सांगलीवाडी शहर उपाध्यक्ष अल्पसंख्याक महिला आघाडी अशा निवडी करण्यात आल्या. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना जनतेची कामे करा, पक्षाच्या सर्व उपक्रमात सहभागी होऊन पक्षाने दिलेल्या संधीचं सोनं करा, स्वातंत्र्य, संविधान व लोकशाही वाचवण्यासाठी काँग्रेस पक्ष बळकट करा असे आवाहन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रशांत कांबळे, अजय देशमुख, अल्ताफ पेंढारी, संजय मोरे व अजिंक्य मोहिते काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.